नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता एक महत्त्वाची अपडेट आहे. पोलीस भरती 2022-23 ची जी चालू आहे तिच्या लेखी परीक्षेबाबत एक अपडेट आहे, महत्त्वाचा अपडेट आहे की लेखी परीक्षा नक्की कधी होणार या संदर्भातला हा परिपत्रक आहे, ते आपण बघणार आहे. याच्यामध्ये हा बघू शकता तुम्ही कधीचा आहे, हे 24/6 म्हणजे कालचंच आहे. ठीक आहे. आता याच्यात जी बैठक आहे त्या संदर्भात सांगण्यात आलेलं आहे की लेखी परीक्षेबाबत एक बैठक घेण्यात येणार आहे, ती आज आहे 25/6 म्हणजे झाली बैठक 3 वाजता दुपारी. याच्यामध्ये 2 तारखा त्यांनी डिक्लेअर केलेल्या आहेत बघा. एक 7 जुलै म्हणजे थोडक्यात 7 जुलै ही तारीख आहे, दुसरी 14 जुलै ही तारीख आहे. 7 जुलैला पोलीस शिपाई पदासाठीची जी काही आपल्या ज्या ज्या ठिकाणी भरती प्रक्रिया सुरू आहे त्याची परीक्षा घेण्यात येणार आहे असं सांगण्यात आलंय. आणि दुसरी गोष्ट, चालक पदासाठी जर बघितलं आपण तर 14 तारखेला ही भरती प्रक्रियेची म्हणजे थोडक्यात लेखी परीक्षा होणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे. आता या तारखा अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत आपल्यासाठी, कारण आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मैदानी चालू आहे, पुढे पुढे तारखा दिल्या जातात. आता बऱ्यापैकी ज्या ठिकाणी भरती प्रक्रिया संपली आहे म्हणजे त्याच्यामध्ये आता जर तुम्ही घेतलात तर अमरावती शहर सारखं एखादं लोकेशन आहे की त्याच्यामध्ये पूर्ण भरती प्रक्रिया संपलेली आहे, म्हणजे मैदानी चाचणी त्यांची झालेली आहे, तर त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी 7 तारखेला ही लेखी परीक्षा होऊ शकते. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा 7 तारखेच्या आतमध्ये सगळ्यांच्याच संपतायत शिपाई पदासाठीच्या, मुंबई वगळता. मुंबईची सुरुवात सुद्धा नाहीये. ठीक आहे. तर मुंबईची वगळता जसं मागच्या वर्षी आपण बघितलं की सगळ्यांचे 2 एप्रिलला पेपर झाले होते आणि मुंबईचे 7 मेला पेपर झाला होता गेल्या वर्षी, मग तसंच इतर जिल्ह्यांचे पेपर मुंबई वगळता हे 7 तारखेला 7 जुलैला होण्याची दाट शक्यता आहे. आणि चालक पदासाठी मुंबई वगळता हे सुद्धा, कारण मुंबईचे अजून चालक सुद्धा सुरू झालेले नाहीयेत, त्याच्यामुळे मुंबई वगळता 14 तारखेला पेपर होण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे. आता याच्या संदर्भात जी बैठक आहे ती आपण बघतोय की 26 आज 25 तारखेला होतीये. याच्या पुढे अपडेट येतच राहणार आहे. ठीक आहे. असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. आणि पूर्ण भरतीची जर तुम्हाला तयारी करायची असेल, जर तुम्ही मुंबईत राहत असाल तर तुम्हाला कांदिवली पूर्व या ठिकाणी आपली अकॅडमी आहे, तिथं सुद्धा तुम्ही प्रवेश घेऊ शकता आणि पूर्ण जी काही भरतीचा जो अभ्यास आहे तो तुम्ही आपल्यासोबत करू शकता. ठीक आहे. बाकी लेखी परीक्षेच्या अभ्यासासाठी अतिशय महत्त्वाचं जे पुस्तक आहे 45,000 जम्बो, हाडवेस सरांचं भारती प्रकाशनाचं पुस्तक, हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा पुस्तक आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही नक्कीच परचेस करा, कारण या पुस्तकाच्या माध्यमातून वर्गीकृत प्रश्न आपले जे असतात म्हणजे थोडक्यात आता एका टॉपिक आहे तर त्याच टॉपिकचे प्रश्न तुम्हाला सगळे एकाच ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील या पुस्तकामध्ये 45,000 जम्बो नावाच्या. नक्कीच पुस्तक मार्केटमधून घेऊ शकता किंवा ऑनलाईन सुद्धा तुम्ही अमेझॉन आणि फ्लिपकार्टवरून सुद्धा मागवू शकता. ठीक आहे. 45,000 जम्बो नावाचं पुस्तक आहे, खूप चांगलं पुस्तक आहे. बाकी अपडेट तुम्हाला समजला असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.